मावशी, तुमचं नाव काय?
शोभा अगतराव मिसाळ.
बर, आता तुम्ही ह्या पत्र्याच्या घरात राहताय.
हा.
बर, तुमचा मुलगा आता सध्या कुठं आहे?
आहे मिळवते तिकडं शिरूरला.
म्हणजे शिरूरला गेलेत कामानिमित्ताने.
हा, शिरूरला कामा कारणे गेले.
बरं, ते शिरूरला असताना देखील आता ते कामानिमित्त तिकडे गेलेले आहेत, परंतु तिकडं निर्वांगीला येतात जात्यात, तरी ग्रामपंचायत निरवांगीने ह्यांना परागंदा दाखवलंय.
कामान येत की जात येत सर. होय होय होय
बर, आता तुम्ही दोघं नवरा बायकोच घरात आहेत.
होय होय.
घर तुमचं सगळं पडलेलं आहे, तुम्हाला पत्र्याचं घर आहे, तुम्हाला घरकुल मंजूर झालं का शासनाकडनं?
सगळं पडलं. हो. काहीच नाही अजून. गेलेली माघारी लावली ती, आली होती पण.
तुमचं नाव आलं तर घरकुल यादीला?
हा, आलंय म्हणते तीन रावलं अगतराव मिसाळ आलं होतं नाव. हा, आलेलं नाव घालवलं ती माघारी.
बर, आता समजा तुम्हाला शासनाने घरकुल दिलं, तुम्हाला जागा आहे का घर घरकुल बांधायला?
हा, हीच बघा जागा आम्हाला पहिल्यापासून शिडच हिथंच आमचं.
म्हणजे जे तुमचं शेड आहे तिथं तिथं इथंच तुम्हाला घरकुल बांधायचं ना?
हा हा, बस आम्हाला एवढंच.
बर बर बर.
हा,
मॅडम वगैरे सर्वे करायला आलते का नाही इथं ग्रामसेविका?
काय नाही अजून आल्याच नाही त्या.
मॅडम तुम्हाला काय म्हणलं सर्वे करताना?
काय नाही, तुम्हाला होतच नाही मानल्या घर हा, नाहीच आलेच नाही ते इकडं आमच्याकडं तर कशाला.
त्या घर तुमचं त्यांनी बघितलं नाही का मॅडमनी? ग्रामपंचायत अं, ग्रामसेवक कोण आहे इथल्या?
आता इथले त्या गैर.
रणवरे मॅडम.
विजयमाला रणवरे, रणवरे मॅडम आहेत काय?
हा हा हा, ते.
बर बर.
हा,
मग त्यांना तुम्ही दाखवलं ना घर असं आहे माझं, मला कोण नाही?
चला बघाय म्हणलं म्हणजे ऊन उभं राहून जाते ते की, पण काय आमचं नावच घेत नाही त्या.
नाही मग घर देता येत नाही म्हणतो तुम्ही.
डायरेक्ट डायरेक्ट मॅडमच म्हणतात घर देता येत नाही.
देता येत नाही. हा हा, देता येत नाही आणि होत बी नाही म्हणले आता आम्हाला तर सरळ तुम्हाला मगाच्यानं म्हणते मी.
होय ना?
हा, ते तुम्ही
बर बर, ठीक आहे.
ते त्याचा अ, षडयंत्र करून आमच्या जाणीवपूर्वक आम्हाला ह्याच्यातून वाईट टाकून आमची घरकुल माघार लावल्यात.
म्हणजे तुम्हाला स्वतःचं घरकुल अं, मंजूर असताना देखील जागा नाही असा ठ ग्रामपंचायती निर्वांगीचा ठराव घेतला. ठराव घेताना तुम्हाला काही विश्वासात घेतलं नाही कुठल्याही, कसलंच विश्वास, कुठलीच कल्पना दिली नाही.
आम्हाला काही एक कल्पना नव्हती, कोणतीच कल्पना नव्हती.
मॅडम सर्वेला इथं आलत्या का?
मॅडम किंवा सदस्य बॉडी सरपंच कोणीही आलेलं नाही
कोणीच नाही.
सर्वेला न येतात त्यांनी तुम्हाला जागा नाही असा रिपोर्ट दिला.
दिला.
आणि ते त्यांना तुम्ही विचारलं ते काय सांगतात की कोणाच्या सांगण्यावरून आम्ही रिपोर्ट दिला, पहिल्या ग्रामसेवकांनी दि- ते- त्यांनी जे तसा दाखला दिला आहे ह्यांना जागा नाही.
तर ह्या विषयावर आम्ही ग्रामसेवक मॅडमशी चर्चा केली.
बर,
मॅडम म्हणल्या मी एकटं काही करू शकत नाही, तुमच्या गावातील सदस्य बॉडी सरपंच ह्यांचं ऐकून मला ही करावं लागलं.
हां, बर. म्हणजे मॅडमने कबूल केले की गावचे जे काय असतील सरपंच, उपसरपंच आणि बॉडी त्यांच्या सांगण्यावरून मी केलेलं आहे.
केलं हे मॅडमनं कबूल केलं.
आता तुम्ही पत्रव्यवहार केलेला असंच तुम्ही सांगितलं मगाशी की आम्ही काही दिवसांनी गा- घरकुलासाठी आम्ही बीडीओला भेटणार आहे आणि आमचं काय प असेल ते पत्रव्यवहार देणार आहे, तर त्याच्याबरोबर तुम्ही उतारे वगैरे तुमचे जे असतील ते देणार आहे.
आम्ही आमच्या जागेचा पुरावा सोबत जोडून जर आम्हाला नाही नाही भेटला किंवा आम्हाला घरकुल नाही भेटलं तर पुढं आम्ही उपोषणाला किंवा आत्मदहन हे करायची आमची तयारी आहे.
हां. हं, हं. बरं, ठीक आहे.
अं, तुमचं नाव काय?
माझं नाव तेजस छगन कांबळे.
तेग तेजस छगन कांबळे. बरं, तुमचा घरकुलाचाच विषय आहे. तुमचं बी नाव पंतप्रधान यादीमध्ये होतं निरवांगीच्या ग्रामपंचायतमध्ये, पण जातीय द्वेषातनं म्हणा किंवा राजकारणातनं म्हणा तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे, बरोबर?
बरोबर.
तर तुम्हाला कल्पना दिली होती का हे नाव वगळताना तुमचं?
आम्हाला याबाबत कुठलीही कल्पना न देता ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांनी त्यांच्या सन्म संगनमत करून ग्रामपंचायतचा ठराव घेऊन आमची नावं यातून वगळण्यात आलेली आहेत.
हम्म. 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 बर, तुम्ही वंचित अ, बहुजन आघाडीचं काम बी करता असं तुम्ही मगाशी सांगितलं, त्याचा तरी राग त्यांच्या मनात नाही ना थोडा, असं तुम्हाला वाटतंय का?
असू शकतो,
ग्रामपंचायत इलेक्शनला म्हणा, इकडे तिकडे म्हणा काय?
असू शकतो. काही क म्हणजे कसं होतंय माहीत आहे का, आता ह्या लेवलला काम करायचं म्हणजे थोडं जरा त्यांचं आणि आपलं कुठंतरी बोलण्यावरून विभक्त होत जाते.
अ, जो दलित वस्तीचा निधी असतो ह्या पंधरा वित्त आयोग, चौदा वित्त आयोग ह्यातनं दलित वस्तीत कामं झालेत का असं तुम्हाला म्हणजे काय म्हणायचं?
आमची कामाची रक्कम जर विचारायला गेलो किंवा काम काय तुम्ही केले का असं जर त्यांना विचारायला जर गेलो आम्ही तर त्यांची टोलवाटोलवीची उत्तरे, तुम्ही नंतर या, निधी शिल्लक नाही, अशा अडचणी असं सांगितलं जातं.
हां, बर बर. आणि चतुर्मातुर उत्तर देऊन वेळ मारून नेली जाते.
हां, आम्हाला वेळ मारून दिली नेली.
अं, बर, तुमची काय अडचण आहे?
माझं घरकुलामध्ये नाव आलं होतं,
बर.
तर ते शेवटच्या टप्प्यापर्यंत माझं नाव होतं आणि शेवटच्या टप्प्यात वगळलं गेलं.
हां. बर.
तर ते विचारल्यानंतर त्यांनी असं उत्तर दिलं की तुम्हाला पक्कं घर आहे.
बर.
तर मला काय पक्कं घर नाही, काय कच्चं माझं छपराचं घर आहे, माझं उतारा छपराचा आहे, जागा स्वतःची मालकी हक्काची आहे आणि छपराचा उतारा आहे.
हां. हां. जागा बांधायच्या ठिकाणी हं.
त्यांच्यापाशी ते आटोला माझं रेकॉर्ड त्यांच्यापाशी आहे, तरीसुद्धा त्यांनी काय केलं, मला पक्कं घर आहे असं मला ते माझ्या ह्याच्यावर लिहून दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचं घर रद्द होत आहे.
रेकॉर्ड आहे. हां. हां. हां हां. तुम्हाला काय विचारात घेतलं का ठराव घ्या?
मला कधीही फोन केला नाही, विचारात घेतलं नाही, कुठल्या प्रकारचे कागदपत्र मागितले नाहीत.
हं, हं, हं.
आणि आता त्यांचं असं म्हणणं येतं की आम्ही पूर्वी तुम्हाला फोन केले होते, तुम्ही या कागद जमा करा आणि नंतर तुमच्या घरकुलाचे आम्ही प्रोसेस करू.
हं. हं. हं, हं,
तर तसं नाही, कुठल्याही प्रकारचं काय केलेलं नाही आणि घरकुल आता सध्या रद्द केलेलं आहे माझं.
हं, हं. मग होय ना?
हा,
तर टोटल किती लोकांची द- घरकुल अशी अं, ग्रामसेवकांनी?
एकोणऐंशी घरकुल आली होती, त्यामधील काय बावन्न त्रेपन्न घरकुल आता चालू आहेत, झालेत, आणि बाकीची रद्द करून टाकले.
बर. हां हां हां. आणि निरवांगीमध्ये असं बी दिसून येतंय की काही लोकांना घरकुलं आहेत, ज्यांच्याकडे बंगले आहेत किंवा ज्यांच्याकडे स्लॅबचे घर आहेत त्यांना सुद्धा घरकुलं,
हा, हो, त्यांना घरकुल मिळालेत आणि आता चालू आहेत
म्हणजे ज्याला काही गरज नाही, जो श्रीमंत आहे त्याला घरकुलं शासनाचे दिलेले आहेत.
आहेत आहेत.
मग आणि जो जो खरंच गरीब आहे, आता त्या आजींचं आपण घर बघितलं.
हा, त्यांना घरकुलाची गरज आहे, परंतु त्यांना घरकुल अद्यापही मिळालेलं नाही, तर त्यांना घरकुल तातडीने मिळावं अशी माझी विनंती आहे.
हां, ठीक आहे.
तुम्ही बोला.
बोला की.
हां, तुमचं नाव काय?
शंकर चंद्रकांत खरे.
शंकर चंद्रकांत खरे.
खरे खरे.
खरे. बर, तुमचं काय विषय घरकुलाचा?
ते माघारीच गेले घरकुल.
तुमचं घरकुल माघारीच गेले का?
हां,
जागा नसल्यामुळेच गेले का?
जागा आहे की.
जागा आहे का? पण त्यांनी काय ग्रामपंचायतीने रिपोर्ट काय दिला? सर्वेला कोण आलतं का?
नाही नाही, कोण नव्हतं.
ग्रामसेवक, सरपंच कोण?
नव्हतं, कोण नव्हतं आलं.
कोणच नव्हतं का आला? बरं, त्यांनी काय जहानला तुम्हाला जागा नाही म्हणून माघारी लावलं काय?
हो, आहे की.
तुम्हाला जागा आहे का? स्वतः स्वतःची वय आहे का आपली?
हो, आहे की.
तुमच्या नावावर आहे का?
वडिलांच्या नाव आहे.
बरं, वडील म्हणलं तुम्ही आलाच ना, त्यात सहमतीपत्र करून होऊ शकतं ते विषय.
आणि हां.
ठीक आहे, चालतंय. नाव सांगा.
सचिन भीमराव साठे.
सचिन भीमराव साठे.
हां,
बर, अं, काय तुमची समस्या आहे?
घरकुल आलं, आम्हाला कागदपत्र गोळा करायला लावली, सगळी कागदपत्र दिली.
बर
अं, इंदापूरला दोन तीन चक्रा घातल्या आम्ही.
बर,
घरकुल आता आले की असं की नाही म्हणून सांगते.
तुम्हाला तुमच्या यादीला नाव होतं घरकुलाच्या?
यादीतच नाव. हो.
बर, मग त्या त्याची अं, चौकशी कराय कोण ग्रामपंचायत कर्मचारी कोण आलं का की तुम्हाला जागा आहे किंवा नाही?
कोणच आलं नाही. कोणी आलं नाही आमच्याकडे.
ह्यांनी ग्रामपंचायतमध्ये बसूनच या नाव लिहिले का, किंवा तुमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी ह्यांना सांगितलं का, किंवा राजकारणातनं तुमचं म्हणजे राजकारण तुमच्याबरोबर केलेलं आहे जाणीवपूर्वक?
ठराव केला हो. राजकारणच आहे.
मग तुम्हा मग तुम्हाला असं वाटतंय का त्यांच्या जवळच्याच माणसांना घरकुल जास्त दिलेले आहेत?
हो, जवळच्याला जायचं.
सरपंच आणि उपसरपंच असतील, आणखी काय ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या काय घरातले कोणाला घरकुलं दिले ते?
घरामोरच आली त्याच्या, घरामोरच आली त्याच्या.
घरातल्यांनाच आहे आणि कोणाला येतं.
बरं,
नातेवाईकाला, त्यांच्या कुटुंबातल्या
हां, त्यांच्यातले त्यांच्या.
आता सध्या तुम्हाला म्हणजे अं, घर घरकुल जर समजा शासनानं म्हणलं आम्ही तुम्हाला घरकुल देतो, परंतु तुम्हाला जागा आहे का?
हां,
तुमच्याकडे जागा आहे ना?
जागा आहे, उतारा आहे आमचा.
ठीक आहे. तुमचं काय नाव?
सागर सुनील साठे.
बरं, तुमची काय समस्या आहे?
ते घरकुलाचे.
तुम्हाला जागा आहे का?
हो, आहे की.
बरं, सर्वे कराय कोण आलं का नाही तुमचा?
जागा आले होते की मॅडम आल्या होत्या, रणवरे मॅडम आल्या होत्या.
बरं.
सगळी कागद घेतली, सगळं क्लिअर आहे म्हणली.
हं.
आणि आता मार्च एंडला बघितलं तर तिथं नावच नाही, यादीला नावच नाही.
यादीला नावच नाही.
या असं आहे बघा.
मार्चे मॅडम आल्या,
हाय बघ.
हां, सगळं क्लिअर आहे म्हणलं.
रणवरे मॅडम आल्या, त्यांनी सर्वे केला, तुमचं घरकुला सगळं कागद घेतली तुमच्याकडनं, सगळं तुमचे क्लिअर आहे म्हणल्या.
हां
तुम्हाला म्हणल्या हप्ता सुटतील, लाख भानगडी होतील, आणि तुम्ही लिंक सगळं केलं, तुमचं हेलपट घालण्यात पैसे घालवलं, आणि तुम्ही वास्तविक पाहता घरकुल लोकांना तुमच्या गावातल्या आणि तुम्ही माहिती काढल्यानं तुम्हाला कळलं की तुमचं त्या यादीत नावच नाही.
हां हां, सगळं होतं. हां, लिंक नाही, लिंक करा म्हणल्या. हां, हो, सहा महिने हेल्पाट घालत होतो. नावच नाही.
मग तुमचं नावाचं घरकुल दुसरं कोणाला दिलं असं तुम्हाला वाटतंय का?
तिथं गेलो तर म्हणजे तुमचं रिमांडमध्ये गेले.
रिमांड म्हणजे काय?
काय माहिती आता, काय आम्हाला माहितीच नाही काय रिमांड म्हणजे काय.
मारायचं.
हां, रिमांडमध्ये गेले साहेब म्हणले, ते रिमांडमध्ये गेले तुमचं
होय ना?
हम्म.
शक्ती कमी त्यांची कामची.
बर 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 म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे तुमचं घरकुल ह्यांनी जाणीवपूर्वक टाळाटाळ करून उडावलं.
हा, टा टा करून उडावलं ह्यांनी.
बर बर ठीक आहे, चालतं. नाव काय हो?
नंदा मनोहर कांबळे.
नंदा मनोहर कांबळे. बर, किती वर्ष झालं राहता इथं निरवांगीला?
आता कसं काय सांगता येतं नाही, पण आता माझं वय
पन्नास वर्ष झाले
एक पन्नास चाळीस पन्नास वर्ष
पन्नासच्या जास्तच झालं असेल,
नांदाय आलेलं, पन्नास वर्ष झाले.
बर, तुम्हाला घरकुल आले का?
जास्तच. मला आलेलं झालं त्याला लय वर्ष झालं. माझ्या पोरांची लग्न दोघाचे झाले, दोघाला पोरं दोन दोन झाली, पण अजून माझ्या लेकरांना काय मिळलं नाही, काय नाही.
हां,
आम्हाला रान नाही, काय नाही. या एक रान हाय एकर भरती बी दिल काय द्याय नाही आम्हाला.
बर, घरकुल बांधा जागा आहे का आता?
हो हाय की.
बर, मॅडम सर्वेला आल्या का नाही तर काय?
हो, आमच्या घरी काल आलत्या आमच्या सुनबाई म्हणल्या, पण काय बोलणं झालं, पण मी काय घरी नव्हती.
हां, बर, मग तुम्ही जाऊन मॅडमला विचारलं का नाही बाबा मॅडम स
हो, नाही नाही विचारले. कामासाठी रोज पोटासाठी जाते मी,
रोजगार मजूर काम करतो.
हां हां हां
रोज गावाला कामाला गावाला कामाला जावं लागतंय.
बर, मग तुमची इच्छा आहे की तुम तुमच्या मुलांना हे घरकुल मिळलं पाहिजे.
हो, माझ्या लेकराला एका तरी मिळलं पाहिजे, माझ्या स मारुती कांबळ्याला.
बर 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 चालतं.
हो.